महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त शहरामध्ये सामान्य रुग्णालय खामगाव येथे असलेल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून माळी समाज बांधवांनी भव्य रॅली काढली होती. सजलेल्या रथामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवून अशा उत्साही वातावरणात महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्षांतर्फे ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आले. माळी समाज बांधवांच्या वतीने स्थानिक सामान्य रुग्णालयापासून सजलेल्या रथामध्ये महात्मा फुले यांच्या पुतळ्याची भव्य मोटारसायकल मिरवणूक काढण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून शहरातील मुख्य रस्त्याने तसेच शहरातील मुख्य चौकातून मोटारसायकल रॅली निघाली. शोभायात्रेत माळी समाज बांधव, महिला, युवक, युवती, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय ज्योती जय क्रांतीचा निनाद, महात्मा फुले व सावित्रीबाई यांच्या घोषणा देत समाज बांधव सहभागी झाले. या मोटारसायकल रॅलीचा शहरातील विविध मार्गे जाऊन येथील महात्मा ज्योतिबा फुले माळी भवन येथे मोटारसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला व यावेळी स्थानिक सामान्य रुग्णालयाला क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचे नाव देण्यात यावे व ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधींकडे करण्यात आली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.